गडचिरोली जिल्ह्यातल्या कोपर्शी चकमकीत पोलिसांनी ठार मारलेल्या नक्षल्यांची ओळख अखेर पटली आहे. मारल्या गेलेल्या नक्षलवाद्यांवर 14 लाख रुपयांची बक्षिसं जाहीर होती. maharashtra छत्तीसगड राज्याच्या सीमेवर असलेल्या भामरागड तालुक्यातील कोपर्शी वनक्षेत्रात बुधवारी पोलीस नक्षल चकमकीत ठार झालेल्या 4 नक्षलवाद्यांमध्ये एक प्लाटून पार्टी कमिटी सदस्य आणि 3 महिला नक्षलवाद्यांचा समावेश होता. हे सर्व नक्षलवादी कोपर्शी वनक्षेत्रात घातपात घडवून आणण्याच्या तयारीत होते. ठार झालेल्या नक्षलवाद्यांमध्ये मालूपाडा कंपनी क्रमांक 10 मध्ये PPCM म्हणून तैनात असलेली क्रांती उर्फ जमुना रेणू हलामी, ज्योती कुंजम आणि मांगी मडकम यांचा समावेश आहे. या नक्षलवाद्यांवर 14 लाख रुपयांची बक्षिसं maharashtra सरकारनं जाहीर केली होती. पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी पत्रपरिषदेत माहिती दिली.
अहेरी दलमचे कोणतीही गतिविधी गडचिरोलीमध्ये शिल्लक राहिलेल्या नाही आहे. यापैकी गट्टा दलमचे एक प्लॅटून मेंबर जे आहे मंगी मडका, त्यांना पण न्यूट्रलाइज केलं आहे. आणि मागचे 6 वर्षामध्ये 2021 पासून गडचिरोली पोलिसांनी 91 माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश प्राप्त झालेलं आहे. त्या व्यतिरिक्त 128 माओवाद्यांनी आम्ही अटक केलं आहे आणि 75 माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलं आहे.